Audio Jungle.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. डिस्ट्रिक्ट जळगाव, तहसील चाळीसगाव, गाव भोरस. भोरस गावाचे रहिवासी, आदर्श गावाचे आदर्श नागरिक, हवालदार MACP Nayab Subedar Devkar Ganesh Sukhdev हे 22 वर्षे दीर्घकाळ सेवा कोर ऑफ एमईमधून करून येत आहेत. येत्या 18/7/2025 रोजी त्यांचं कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये, मातृभूमीमध्ये आगमन होत आहे. तर निश्चित रूपी ते कोर ऑफ एमई ह्या महकम्यामधून दीर्घकाळ व खंतड असा प्रवास करून 22 वर्षे सेवा संपन्न करून येत्या 18/7/2025 रोजी सकाळी येत आहेत. सकाळी 8 वाजता भोरस फाट्यापासून तर खालच्या भोरसपर्यंत भव्यदिव्य अशी त्यांची मिरवणूक काढण्यात येत आहे व ते 981 AD Regiment, CME Workshop, Old Airfield, Srinagar इथून सेवा संपन्न करून मायदेशी येत आहेत. ह्या कार्यक्रमाचे जनक व दूरदृष्टीचा विचार करून कार्यक्रमाची रूपरेषा वाढवणारे एक्स हवालदार विद्यासागर पाटील साहेब, सैनिक सम्राट, यांच्या पावन संकल्पनेने हा कार्यक्रम येणाऱ्या 18/7/2025 रोजी भोरस या गावामध्ये संपन्न होणार आहे. सैनिक सम्राट तात्यासाहेब विकास देवरे युवा मंच यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होईल. गोविंदांना वाघ, माजी सैनिक, संदीपदादा चव्हाण, माजी सैनिक, गोकुळदादा पाटील, माजी सैनिक, गोकुळदादा पाटील, हॉटेल सह्याद्रीचे मालक, माजी सैनिक व तमाम आजी माजी सैनिक संघटनेचे मान्यवर, आजी माजी सैनिक संघटना, जय जवान ग्रुप, खानदेश रक्षक ग्रुप, जय जवान ग्रुपचे संपूर्ण मान्यवर यांच्या वतीने पुढील वाटचालीसाठी मी देवकर सरांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.